नमस्कार, मी Arvind Athalye. काल मी फेसबुकमध्ये कणकेचा शिरा दिला होता आणि खूप लोकांनी त्याच्या कृतीची विचारणा केली, म्हणून मी आज मुद्दाम त्याची वेगळी कृती करून दाखवतो आहे. तर हा कणकेचा शिरा अतिशय सुंदर लागतो. त्याच्यासाठी आपण एक वाटी कणिक घेतलेली आहे, गव्हाची कणिक, साधारणपणे दोन चमचे रवा घेतलेला आहे. ही वेलदोड्याची पावडर घेतलेली आहे. ही आम्ही बऱ्याच वेळा रेडीमेड आणतो, तशी करून घ्यायला काय हरकत नाही. थोडेसे बदाम आणि काजू याचे तुकडे करून घेतलेले आहेत. एक वाटी साखर घेतलेली आहे आणि गरजेपुरतं तूप. आणि इकडे एका गॅसवर आता आपण ही कढई ठेवलेली आहे, ती आता तापवायला ठेवू आणि पुढे आपण चालू करू. तूप भा गरम करायला ठेवलेलं आहे एका कढईमध्ये. साधारणपणे अर्ध तूप घेतलेलं आहे कणकेच्या. एक वाटी आपण कणिक घेतली, ही अर्ध वाटी साधारण तूप आहे. तूप हे ऑप्शनल आहे, कमी जास्ती तुमच्या तुम्हाला जसं परवडेल हे होईल त्याप्रमाणे घाला, त्याची चव छान येते, म्हणून हे मी अर्ध तूप घेतलेलं आहे. आता हे जे बदाम आणि हे आहेत काजू तुकडे, हे आता या तुपामध्ये भाजून घेतो आहोत. आता हे पहा, हे छान भाजून निघालेले आहेत. आता आपण त्यात रवा घालतो आहोत. दोन चमचे रवा घातलेला आहे आपण. रवा ऑप्शनल आहे, पूर्ण कणकेचे सुद्धा करू शकता, पण रवा घातल्याने तो अधिक चांगला होतो शिरा. आता ही कणिक आपण घातली त्याच्यामध्ये आणि ह्या तुपात आता हे सगळं आपण छान भाजून घेणार आहोत. गॅस बारीक केलेला आहे, मंद गॅसवर हा भाजणं अधिक चांगलं. थोडं तूप कमी वाटलं तर वेळेवर तुम्ही कमी जास्ती थोडंसं करू शकता. थोडंसं घातलं आहे आपण आणि आता हे छान आपण भाजून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला आपण इकडे दूध ठेवलेलं आहे. दूध आणि पाणी मिसळलं आहे, नुसतं दूध नाही आहे. तर हे आपण तापून गरम झाल्यानंतर याच्यामध्ये घालणार आहोत. तर हे आपण दूध तापायला ठेवलेलं आहे आणि इकडे आपण हे कणिक आणि रवा छान तुपामध्ये भाजून घेतो आहोत. त्याच्यामध्ये बदाम आणि काजूचे तुकडे आपण टाकलेले आहेत, तेही छान खमंग होतील, त्यामुळे छान भाजला जातो आहे तो. थोडंसं तूप अजून घातलं, जेवढं तूप घालाल तेवढा तो अधिक सुंदर होईल. तुपाची खरी टेस्ट येते त्याच्यामध्ये. तर हे छान आपण परततो आहोत. चांगला त्याला सुवास एकदा चांगला भाजला तर यायला लागला की मग आपण इकडे जे दूध तापत ठेवलं आहे, दूध पाणी, नुसतं दूध नाही आहे, दूध पाणी अर्धा अर्धा घेतलेलं आहे, साधारणपणे एक ते दीड वाटी घेतलेलं आहे. जेवढं लागेल त्याप्रमाणे आपण ते वापरणार.
गॅस थोडासा ॲडजस्ट करा, तुम्हाला कमी जास्ती हवा असेल त्याप्रमाणे. मोठा ठेवला तर जळेल. हे मुद्दाम बारीक गॅसवर केलेलं आहे, मोठ्या गॅसवर नाही ठेवलेलं. हे छान भाजून झालेलं आहे आणि इकडे जे तापवलेलं दूध पाणी होतं ते आता आपण याच्यात घालणार आहोत. हळूहळू घाला, एकदम सगळं घालू नका. इतका छान सुवास सुटलेला आहे. हा शिरा अतिशय चांगला होतो. पूर्वी आम्हाला सवय होती रात्री दोन वाजता उठायचं आणि हा शिरा करून खायचा, <laughs> त्यामुळे हा शिरा खूपच आवडतो. पहा आता तो फुगतोय, आपण भरपूर त्यात दूध पाणी घातलेलं आहे, सगळंच लागलं ते. आणि हे आता छान परतणार आपण, त्याच्यामध्ये शिजवतो आपण, हे परतणार म्हणण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये साखर घालतो आहोत. थोडीशी साखर ढवळणार आणि त्याच्यावर थोडा वेळ आपण झाकण ठेवणार. ही खूप जाड साखर आहे सध्याची, त्यामुळे थोडीशी वाफ येऊ देणार आपण त्याला, त्याच्यावर झाकण ठेवून. आणि दोन मिनटं गॅस बंद करणार आहोत. मिनटं झाले आहेत, दोन मिनटं झाले आहेत, तर आपण हे झाकण काढून बघूयात कितपत ती साखर मुरली आहे. हे पहा, साखर जाड असल्यामुळे अजून तशीच राहिलेली आहे. तर हे आता आपण थोडीशी छान मिसळून घेऊ. छान तूप कसं दिसतंय पहा. तूप जेवढं वापराल तेवढा तो अधिक सुंदर चविष्ट होईल. आता थोडा वेळ पुन्हा आपण झाकून ठेवणार आहोत. आता पुन्हा दोन मिनटं अजून आपण वर ठेवलं, साखर चांगली मिसळावी यासाठी. पुन्हा गॅस चालू केला आता आपण आणि हे छान आता ढवळतो आहोत. साखरेचे कणकण राहू नये यासाठी आपण हे केलं, एरवी त्याची गरज नाही. बारीक साखर असेल तर एवढं काही लागणार नाही. तर आता आपण छान हा पुन्हा ढवळतो आहोत. अतिशय सुंदर असा दिसतोय हा.
गॅस थोडा मोठा केला आता आपण. साखर छान मिसळली पाहिजे, पण तरीही साखरेचे कणसुद्धा दाताला चांगले वाटतात राहिले तरी. हा हा सुंदर तयार झाला आहे. खाली थोडासा लागला तरी ती करपोळी खूप छान लागते. हे पहा, तूप त्याच्यात किती आहे तुम्हाला कल्पना यावी म्हणून मी थोडा मोठा केला हा. पण अतिशय सुंदर असा हा झालेला आहे. नॉर्मल शिऱ्यापेक्षा ह्याची चव अधिक चांगली लागते. तर आता आपला झालेला आहे तयार. सगळ्यात शेवटी आपण ही वेलदोड्याची पावडर त्याच्यात टाकणार आहोत. त्याचा वासही सुवास सुंदर वेलदोड्याचा येईल. आणि हे आता आपण मिसळून घेणार ती वेलदोडा पावडर. घमघमाट सुटलेला आहे. केव्हा एकदा खाऊ असं झालेलं आहे. त्यामुळे आता मी जास्ती वेळ तुम्हाला देत नाही.